महाराष्ट्रात ज्वारी हे महत्त्वाचं तृणधान्यवर्गीय पीक आहे. आपल्या आहारातील ज्वारीपासून बनवलेल्या विविध पदार्थांची गरज भागवण्यासाठी तसंच जनावरांचा चारा म्हणून कडब्यासाठी या पिकाचा उपयोग आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्वारीची गणना जगभरातील 5 आरोग्यदायी धान्यांमध्ये केली जाते. या सर्व गोष्टींचा विचार करून ज्वारी पीक घेण्यासाठी उत्तम दर्जाच्या भरघोस पीक देणाऱ्या वाणाला शेतकऱ्यांची पसंती वाढताना दिसून येत आहे. परभणी शक्ती हे असंच एक वाण आहे. इतर वाणांच्या तुलनेत याचे फायदे जास्त आहेत हे लक्षात घेऊन सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील चुंगी गावचे रहिवासी कल्याणराव अंबाजी पाटील यांनी आपल्या शेतात परभणी शक्ती या वाणाची लागवड केली आहे.
कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांच्या अद्ययावत प्रात्यक्षिकामार्फत आम्हाला बियाणे देण्यात आले. तर ते बियाण्याचं नाव परभणी शक्ती. ही ज्वारी खूप शरीरासाठी चांगली व्हरायटी आहे. यामध्ये लोहाचे 45%, झिंक 35 आणि पोटॅश 11.9 या ज्वारीमध्ये एवढे घटक आहेत. तर ही जात आम्हाला खूप फायद्याची ठरली. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ज्वारीच्या बियाणावर बीज प्रक्रिया करून ही वाण लागवड केली. पेरणी 18 इंचाने पेरणी केली. परभणी शक्ती ही जी मी लागवड केली आहे, हा क्षेत्र 2 एकरचा क्षेत्र आहे आणि ही हलकी जमीन आहे खूप. म्हणजे या जमिनीमध्ये आम्ही याच्या अगोदर जे काही उत्पन्न घेतलेलं आहे ते कमी, म्हणजे जेवढं उत्पन्न पाहिजे तेवढं मिळालं नाही आम्हाला. अगोदर उडीद केलं होतं, म्हणावं तसं आम्हाला काही उत्पन्न मिळालं नाही, म्हणजे ह्या जमिनीमध्ये जमीन हलकी असल्यामुळे. तर आता ही वाण आम्ही पेरणी केली, त्याला फवारण्या केल्या, पण ही वाण मूळचीच चांगली आहे, त्याच्यामुळे याचा बराच आम्हाला बेनिफिट मिळाला आहे. आम्ही सुरुवातीला ह्याला 20-20-0 पेरलं होतं आणि नंतरनं आम्ही त्याला 19-19च्या फवारण्या दिल्या, त्यामध्ये मायक्रोन्युट्रंट घातलं होतं. अगोदरच्या आम्ही ज्या घ्यायची व्हरायटी होती म्हणजे मालदांडी 35 वगैरे जे घेत होतो त्याच्यापेक्षा खूप चांगली व्हरायटी आहे. ह्याची साईज पण बघा तुम्ही, एक फुटाच्या वर आहे ह्याची म्हणजे लांबी, आणि उत्पन्न पण ह्याचं खूप आहे. म्हणजे जे लेबरला जे त्रास होता म्हणजे ती जात जी आहे बाकीचे म्हणजे 35 म्हणा किंवा मालदांडी, ते उंच आहे. उंच असल्यामुळे ते काढायला ह्याचे कसे साईज लहान असल्यामुळे शेंडे घ्यायला आम्हाला म्हणजे लेबरला काढायला सोपं आहे आणि पालेदार आहे. म्हणजे परभणी शक्तीचा जो पाला आहे तो खूप पालेदार, म्हणजे जनावरांसाठी खाण्या उपयुक्त आणि चवीने खातील हे म्हणजे कडबा. परभणी शक्तीचं उत्पन्न आम्हाला एक 20 क्विंटल तर अपेक्षित आहे. अगोदरची जी व्हरायटी आम्ही वापरत होतो म्हणजे मालदांडी वगैरे, तर त्याच्या व्हरायटीपेक्षा म्हणजे ती व्हरायटी आम्हाला एकरी 10 क्विंटल वगैरे निघायची, 10 ते 12 क्विंटल. ही आम्हाला 20 क्विंटलची तर अपेक्षा आहे, 20 ते 22 क्विंटलपर्यंत. गहूपासून चपात्याचा पण जास्तीत जास्त आहारात आहे आपल्या खाण्यामध्ये. तर आता लोकांचं ज्वारीकडे जास्त म्हणजे कसं शुगर, वेट ह्याच्या म्हणजे ह्याचा हे आपल्या ह्याच्यावर शरीरावर दुष्परिणाम होते आता म्हणजे गहू त्याच्या चपात्यापासून. तर ह्या ज्वारीपासून आता बऱ्याच लोकांचं ह्याच्याकडे कल जास्त आहे ज्वारीकडे, आणि त्यात हे परभणी शक्ती जर केलं किंवा जर पीक केलं तर बरेचसे आपल्याला फायदे होतील आणि शरीराला उपयुक्त आहे.
कृषी विज्ञान केंद्रात नेहमीच संशोधन चालू असतं. त्यातूनच शेतीविषयक बी बियाणांच्या संदर्भात नवनवीन तंत्रज्ञान आणि सुधारित जाती यांची निर्मिती होत असते आणि हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं.
कृषी विज्ञान केंद्र नियमितपणे शेतकऱ्याच्या शेतावर काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न असतो आणि त्या अनुषंगाने यावर्षी आम्ही आद्यरेखा प्रात्यक्षिकामधून आपण सगळेजण जाणत आहात की 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष किंवा आंतरराष्ट्रीय मिलेट इयर म्हणून आपण साजरं केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं भारतामध्ये जी मोठी समस्या आहे मालन्यूट्रिशनची, ज्याला कुपोषणची समस्या असं म्हणतो आपण, आणि ज्वारी जी पारंपरिक ज्वारी आहे त्याच्यामध्ये विशेषतः लोहाचं प्रमाण, झिंकचं प्रमाण आणि प्रथिनाचं प्रमाण कमी आहे. तर त्याच्यामध्ये सुधारणा करून परभणी शक्ती हा जो प्लॉट आम्ही आत्ता पाहताय आपण, हा आद्यरेखा प्रात्यक्षिकाचा प्लॉट आहे, कृषी विज्ञान केंद्र सोलापूरमार्फत घेतलेला रबी 2023चा. तर याच्यामध्ये आपल्याला हा शेतकऱ्याला देण्याचा उद्देश असा आहे की याची उत्पादक क्षमतासुद्धा 18 ते 20% जास्त आहे, म्हणजे 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन क्षमता या जातीची आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये लोहाचं प्रमाण हे 45 ppm आहे, झिंकचं प्रमाण हे 35 ppm आहे आणि प्रथिन हे 11% जास्त आहे. तर हा असा नाविन्यपूर्ण जो वाण आहे तो मराठवाडा कृषी विद्यापीठानं 2018ला हा रिलीज केलेला आहे आणि आम्ही हे गेल्या वर्षी हा वाण रबीमध्ये या शेतकऱ्या शेतावर दिलेला आहे. आपण पाहता आहे अतिशय उत्कृष्ट असा हा वाण आहे. याचं कडबा क्वालिटी पण चांगली आहे आणि आम्ही याची भाकरीची क्वालिटी कशी होते, कारण आम्ही हा वाण 2018पासून घेत आहोत, तर याची भाकरीसुद्धा चांगली लागते हे फीडबॅक शेतकऱ्याचे आहेत. असा हा नाविन्यपूर्ण वाण आम्ही हा अक्कलकोट तालुक्यातील चुंगी या गावी दिले आहे आणि पाटील जे शेतकरी आपल्याला आता सांगितलं आहे तर ते अतिशय चांगल्या प्रकारे हा वाण आलेला आहे. एकरी 20 क्विंटल इतकं उत्पादक येईल अशा प्रकारचं हा आदर्श प्लॉट यांनी विकसित केलेला आहे. मला वाटतं की कुपोषणाची समस्या आपल्याला जर घालवायची असेल तर ह्या परभणी शक्तीचा वापर आपण करायला हवा. आणि मिलेटचं महत्त्व आपण सगळं जाणता आहात की GI index जो असतो, ग्लुटेमिक इंडेक्स, हा याचा जवळपास 0 आहे. त्यामुळं आपल्याला हा हळू रक्तामध्ये साखर रिलीज करतो आणि आपण बघतोय की आता सगळ्यांनी किमान एक वेळा तरी दिवसातून मिलेट हे नाश्त्यात असू द्या, दुपारच्या जेवणात असू द्या किंवा संध्याकाळच्या जेवणात असू द्या, एक वेळा मिलेट खाणं गरजेचं झालेलं आहे. जर आपल्याला इम्युनिटी वाढवायची असेल, आपल्याला आपली शक्ती वाढवायची असेल तर त्या अनुषंगाने हा प्लॉट आपण दिलेला आहे. मला वाटतं की याचं चांगलं उत्पादन यावर्षी येणं अपेक्षित आहे. आधीचे जे आमचे मालदांडी वाण आहेत ज्वारीचा, तर त्याच्यामध्ये आपण बघतो की त्याची उत्पादकता आपण पाहिलं तर 8-9 क्विंटल इतकी आहे. आपल्या जिल्ह्याची उत्पादकता 8-9 क्विंटल एवढी आहे. आता ह्या वाणाची उत्पादकता 35 क्विंटल आहे, त्याच्यामुळे याची उत्पादकता जास्त आहे. दुसरी गोष्ट, हा जो वाण आहे तो याच्यावर खडखड्या नावाचा जो रोग आहे तोही याच्यावर येत नाही, कीड. आणि प्रात्यक्षिकामध्ये याच्यात असं दिसून आलेलं आहे की याचं जे कडबा क्वालिटी आहे ती पण चांगली आहे.
अशा प्रकारे कल्याणराव पाटील यांच्याप्रमाणे अन्य शेतकऱ्यांनीसुद्धा परभणी शक्ती वाण या जातीच्या ज्वारीच्या पिकाची लागवड केली तर सकस आणि भरघोस पीक येईलच आणि ज्वारीच्या बाजारातील वाढत्या मागणीस दमदार पुरवठा करणं सहज शक्य होईल.
सोलापूर जिल्हा हा कमी पावसाचा म्हणून ओळखला जातो. पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळं शेतीतील उत्पादनही कमी मिळते. त्यामुळे शेतकरी पर्यायी शेतीपूरक उद्योगाकडे वळत आहेत. कमी पाण्यावर येणारी पिके आणि शेतीपूरक उद्योग करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढताना दिसून येत आहे. त्यातून सोलापूर येथील विजयकुमार उडता यांनी पारंपरिक शेतीपासून कृषी पर्यटन शेती व्यवसायाकडे वाटचाल केली आहे. सोलापूर जिल्हा हा ज्वारीचे कोठार म्हणून ओळखला जातो. त्यामुळे सोलापूर येथील कृषी विज्ञान केंद्राने अभ्यास करून कृषी व्यवसाय वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. अशाच मार्गदर्शनातून उडता कृषी पर्यटन केंद्र सुरू झाले आहे.
गेल्या 10-12 वर्षापासून मी शेती करतो आहे. ज्वारीचं पीक घ्यायचो, कधी पाऊस पडायचा, कधी अतिवृष्टी व्हायचं, त्याच्यामुळे ज्वारीचं मला फारच नुकसान होत होतं. जेमतेम ज्वारीपासून मला वर्षाकाठी फक्त लाख 1.25 लाख रुपये मला मिळायचे, परंतु त्याच्यामध्ये माझं घर वगैरे त्याच्यामध्ये उदरनिर्वाहाचा प्रश्न होता. म्हणून मी काहीतरी कृषी संबंधितच काहीतरी वेगळं काहीतरी आपल्याला करता येईल का ह्याचा विचार करत होतो आणि त्याच्या शोधात होतो. मग ते शोधात असताना मला कृषी पर्यटन केंद्र काय आपल्याला करता येईल का ह्याचा विचार मनामध्ये आला आणि त्याची माहिती गोळा करण्यासाठी गेलो असता तर मला कृषी पर्यटन केंद्राबद्दल KVK कृषी विज्ञान केंद्र इथे मला त्याचं काहीतरी आपल्याला माहिती मिळेल असं मला लोकांनी सांगितलं आणि त्या ठिकाणी मी गेलो असताना तिथे तांबडे साहेबांनी मला त्यांनी सहकार्य केलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही हुरडाचं उत्पादन तुम्ही करू शकता आणि हुरड्यापासून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या कसंही त्यांचं सेमिनार होता, म्हणजे हुरडा कसा लावायचा आणि त्याची कसं काय देखभाल करायचं, काय काय करायचं ह्याची त्यांनी एक दिवसाचं शिबिरसुद्धा घेतले आणि त्यांनी आम्हाला बी बियाणीसुद्धा दिले. आणि त्याच बी बियाण्यामधून ह्या ठिकाणी आता मी शेती आज हुरडाची पेरणी केलेली आहे आणि आज एवढे मोठे माझ्याकडे 10-12 फुटाचे माझ्या आज हुरडा आज येतो आहे. आणि मी माझ्या अगोदर सुरुवातीच्या मित्रांना, पाहुण्यांना वगैरे त्यांना मी हुरडा खाण्यासाठी बोलवला. त्यांनी हुरडा खाऊन त्यांना फारच चांगलं वाटलं आणि त्याच्यापासून मला एक एक गिऱ्यांची चालू झाली. आणि त्याच लोकांनी मला सांगितलं की याच्यासोबत तुम्ही आणखीन काहीतरी करा. मी सुरुवातीला थोडीशी रोपं वगैरे मी लावली होती झाडांची, फळा फुलांची वगैरे नारळाची. त्याच्यापासून मी काय केलं, मग ते सगळं कंपाऊंड केलं आणि तिथे नारळाची झाडं लावली. आणि तिथं झाडं लावल्यानंतर मग लोकांना वाटलं एवढं चांगलं आकर्षक आहे, मग तू काहीतरी कृषी पर्यटन केंद्रासारखं काहीतरी चांगलं करायला येतं का बघा. म्हणून त्या हिशोबानं मी विचार केला असताना मग मला लोकांनी सजेस्ट केलं की तुम्ही इथे एखादं लोकांच्या करमणुकीसाठी काहीतरी करा. मग रेन डान्स मी सुरुवात केली. मग त्याच्यानंतर मग पुन्हा हळूहळू जसं जसं माझ्याकडे पैसे मला मिळत गेले तसं मी स्विमिंग पूल चालू केला. मग पुन्हा आणखीन मग काही एकदा शाळेचं ट्रिप आले माझ्याकडे, ती शाळेचे लोकं म्हणतात मग मुलांसाठी काहीतरी तुम्ही वेगळं करा. मग ते किड्स प्ले झोनसुद्धा मी चालू केला. मग असं करत करत मग आणखीन लोकांनी म्हटलं की तुम्ही असं लोकांच्या करमणुकीसाठी आणखीन काही करू शकता, बैलगाडी वगैरे.
बाहेरच्या शहरी लोकांना त्याचं काही म्हणजे ग्रामीण जीवनाबद्दल काही माहिती त्यांना नसते, मग त्यांना ती माहिती मिळण्यासाठी म्हणून या ठिकाणी त्यांनी ग्रामीण जीवन कसं असतं ह्याचं तुम्हाला इथं दाखवण्यासाठी म्हणून सांगितलं असताना मी तशा पद्धतीचं या ठिकाणी सुरुवात केली. अगदी बैलगाडीसुद्धा या ठिकाणी लावली आणि इथे मोठ्या मैदानामध्ये सुद्धा पूर्वीची लोकं, आत्ताची मुलं जे आहेत ना त्यांना विटीदांडू, कबड्डी, खो खो असे काही मैदानी खेळ आहेत त्यांना काही माहीतच नाही आहेत, म्हणून थोडंसं मैदानसुद्धा ठेवलं आणि त्या ठिकाणीसुद्धा ती लोकं या ठिकाणी विटीदांडू, कबड्डी, खो खो, टायर वगैरे फिरवायचं अशा पद्धतीनं लहानपणाचे जे खेळ आहेत ते सुद्धा खेळ अगदी आवडीनं या ठिकाणी ते खेळतात आणि स्विमिंगसुद्धा करतात लोकं इथे. काही आताचे मुलं सगळं बाहेरच्या बाजूला गेले असल्यामुळं त्यांचे गेट टुगेदरसुद्धा होत नाही, ते गेट टुगेदरसुद्धा या ठिकाणी लोकं करतायत. आणि अशामुळं माझं काय झालं की माझ्या ग्राहकांची म्हणजे माझ्याकडे येणारी संख्या वाढत गेली आणि माझं जे उत्पन्न आहे जे लाख सव्वा लाख रुपये उत्पन्न होतं की गेल्या आता ह्याच्यापासून वर्ष दोन वर्षापासून मला जवळजवळ नाही म्हटलं तरी 7-8 लाख रुपयाचं माझं वर्षाकाठी उत्पन्न वाढायला लागलं. माझं 3 पट चौपट माझं उत्पन्न वाढलं आहे. KVKमुळं मला काही फुले मधुराची बिया मिळाले आहेत, त्याच्यापासून जे काही हुरडा आज मिळतं ना लोकं त्याचे फार आवडीनं खातात, अगदी महू खुसखुशीत असतात. त्याच्यामुळे माझं हुरड्याचं गिऱ्हाईकाचं प्रमाण वाढलेलं आहे. लोकं आणखीन हुरडा मागतात, तिथून पुण्या मुंबईलासुद्धा हुरडा पॅकिंग करून घेऊन जात आहेत, तिथं खाल्ल्यानंतरसुद्धा ते लोकं घेऊन जात आहेत माझ्याकडे. आणि हुरड्या पार्टीसुद्धा मी आज या ठिकाणी आयोजन करतो आहे. शाळेचे ट्रिप येतात, लोकांचे पूर्ण त्यांचे ग्रुप्स माझ्याकडे येत आहेत, हुरडा पार्टी करतात, swimming, rain dance, mud game अशा प्रकारच्या पूर्ण सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत त्यांनी हुरडा आणि गावरान जेवणसुद्धा. आणि या ठिकाणी आम्ही काय गावरान जेवणामध्ये वांग्याची भरीत, कडक भाकरी, शेंगा चटणी, पिठलं घरात बनवलेले, सगळं घरात बनवलेलं आमच्या मंडळी करतात हे सगळं पूर्ण गावरान जेवण, वरण भात अशा प्रकारचं पूर्ण जैविक शेतातून आपण केलेलं, इथल्या शेतातच आम्ही जे काही केलेलं आहे त्याच्यापासून आपण त्यांना अन्न देतो. लोकं फार आवडीनं खातात. मला स्वतःला आता हुरडा 3 एकराचं कमी पडतं आहे म्हणून बाहेरच्या शेतकऱ्यांचंसुद्धा मी हुरडा आज घेतो आहे, त्यांनीसुद्धा हुरडा मला आणून द्यावं आणि स्वतःही केलं तर त्यांचंसुद्धा उत्पन्न वाढेल, एकूण त्यांचं स्वतःचं जे राहणीमान आहे उत्पन्न वाढून राहणीमान त्यांचं सुधारेल. म्हणून सर्वांनी हुरड्याची शेती करावं. सोलापूर हे हुरड्याचं हब होण्याची शक्यता आहे. येथील शेंगा चटणी, कडक भाकरी आणि हुरडा याच्यासाठी सोलापूर आपल्याला फार मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रसिद्ध करायचं आहे.
कृषी पर्यटन केंद्रात ग्रामीण जीवन अनुभवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यातही येणाऱ्या पर्यटकांसाठी हंगामानुसार खाद्यपदार्थ उपलब्ध केले जातात. जानेवारी ते मार्च या दरम्यान हुरड्यासोबत शेंगा चटणी, फरसाण, भाजलेली वांगी आणि इतर घरच्या शेतात पिकवलेली फळं खाण्यासाठी दिली जातात.
निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी सर्वांची आवड असती, ओढ असते. त्यासाठी सगळे निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी जमा कुठे व्हायचं हे प्लॅन करत असतात. त्यासाठी माझ्या वडिलांनी उडता फार्म हाऊस हे स्टार्ट केलेले आहेत.
तेथेच आपण हुरडा, फ्रूट्स, नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज वगैरे सर्व घेत असतो. इथे स्विमिंग, मड गेम असे नवीन ॲक्टिव्हिटीज पण भर घातलेला आहेत आपण इथे. आणि हुरडा म्हणजे आपण त्याचा एक प्रोसेस असतो, त्या प्रोसेसमध्ये जाऊन आपण फ्रेश हुरडा सगळ्यांना देतो. आजकालच्या यंग जनरेशनसाठी शेती वगैरे फार बोरिंग वाटतं, पण त्यासाठी निरनिराळे नवीन एफर्ट्स वगैरे घेऊन आपण एक्स्ट्रा नॉलेज वगैरे घेऊन आपण भरपूर काही नवीन गोष्टी, आपले थोडेसे स्किल्स त्याला ॲक्टिव्हिटीची जोड देऊन आपण नवीन काही एखाद्या नव्या प्रकारे आपण सर्वांसमोर ठेवू शकतो. त्यासाठी आपण सगळ्या activities, bicycles, even jumping, kids play zone and garden वगैरे जे काही आधी आपण सगळे लहानपणी खेळत असतो ते सगळे जे आपण विसरत गेलेलो आहोत त्या सगळ्यांची जोड आपण ह्या हुरड्याच्या निमित्ताने इथे सगळे आयोजन केलेलं आहे. येत असतात इथे भरपूर जण आपल्या फॅमिलीसोबत एक आनंदाचा क्षण घेण्यासाठी, त्यांना सर्व करताना आमचा तो आनंद द्विगुणित होत जात असतो. आधीच्या जनरेशनमध्ये जे काही आपण विसरत गेलेलो आहे ते प्रत्यक्षात अनुभवण्यासाठी आपण सगळ्या लोकांना गॅदर होण्यासाठी आपण इथे जमा करत असतो. ॲक्च्युली फॅमिली म्हणजे कसं असतं माझ्या मते, 4 व्हील्स ते एका चेअर्स, सगळे व्हील्स जर एका पाठोपाठ एक जर सगळे व्हील्स चांगले असले तर जशी गाडी चालते त्याच प्रकारे आमच्या फॅमिलीतील मेन माझे वडील ते आमचे इंजिन आहेत आमच्या गाडीचे, ते मेन मेकॅनिक, ते पूर्ण चालवतात सगळे. मग आम्ही छोटे मोठे चाका आहोत या गाडीचे. माझी आई किचन सांभाळते, मी हे हुरड्याचं मॅनेजमेंट बघत असते, माझा भाऊ आहे तो फॅक्टरी वगैरे बघत असतो, भाभी पण करत असतात. सगळे म्हणजे ओव्हरऑल फॅमिली एक गाडी कशी पूर्ण व्यवस्थित जाण्यासाठी तिचे प्रत्येक पार्ट जसे चालावं लागतात, परफेक्ट पोझिशनमध्ये असायला पाहिजे, त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा इथे असतो आणि आम्ही लोकांनासुद्धा मोटिवेट करतो की छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये पण तुम्ही आनंद आमच्याकडे येऊन तुमचा आनंद उत्साह द्विगुणित करावा, यासाठी प्रत्येक गोष्टींचं आम्ही व्यवस्थित बारकाईने नियोजन करत असतो त्या सर्व गोष्टींचा. त्यासाठी ते पण जाताना त्यांच्या चेहऱ्यावरचे स्माइल्स, लहान मुलांचं खेळणं बागडणं वगैरे त्यामध्ये आम्हाला भरपूर आनंद मिळत असतो. आणि ह्या कृषी पर्यटन केंद्रामधून आम्हाला हेच पाहिजे होतं आणि तो पण आम्हाला मिळतोय. आणि इथे काम करणारे सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे ते काम करतात, आम्हाला प्रतिसाद देत असतात.
कृषी उद्योग वाढावा आणि शेतकऱ्यांना पुरेसे उत्पादन मिळावे म्हणून वेगवेगळ्या पातळीवर प्रयत्न केले जात असतात.
त्यामुळे पर्यटन केंद्र वाढत आहेत, त्यातून विविध उपक्रम आणि सुविधा निर्माण केल्या जात आहेत. पर्यटन केंद्रात येणाऱ्या पर्यटकांना ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेली ज्वारी आणि त्यांचा हुरडा मिळत आहे. त्यासोबत हंगामानुसार मिळणारी फळे आणि भाजीपाला देखील दिला जातो.
हा जो कृषी उद्योग आहे या चालना देण्यासाठी शहराजवळ जे काही कृषी पर्यटन केंद्र निर्माण व्हायला पाहिजे ते या ठिकाणी झालेले आहे. आम्हाला ऑर्गॅनिक फूडचा इथं आनंद मिळतो. हा जो जानेवारी फेब्रुवारीचा जो काळ आहे तो हुरडाचा काळ आहे. हे अतिशय मधुर असे हुरडा आम्हाला या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून मिळतो. आम्हाला away from home but in the शेतात हा आनंद आम्हाला या ठिकाणी मिळतो. तर अशा प्रकारचे कृषी पर्यटन क्षेत्र महाराष्ट्रात निर्माण व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना चालना मिळायला पाहिजे.
शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या केंद्रात रेन डान्स, स्विमिंग पूल आणि इतर मैदानी खेळ उपलब्ध केले आहेत. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचा कल या पर्यटन केंद्राकडे वाढत आहे. यातून मुलांना शेतीसोबतच पूर्वीचे ग्रामीण जीवन कसे होते याची माहिती मिळत आहे आणि त्यांच्या ज्ञानात भर पडत आहे.
या ठिकाणी आमच्या शाळेतले शिक्षकवृंद आणि शाळेतले विद्यार्थीसह या ठिकाणी पिकनिकला आलेले आहे आणि इथं वातावरण पाहिले असता खूपच निसर्गरम्य वाटत आहे. वाटतंय की हा शहरातला भागच आहे का असं वाटलंय. या ठिकाणी झाडं, इथलं माती आणि जे ज्वारीचे कणसं टाकलेली आहेत हुरड्याच्या ताजे ताजे, तेही पाहिलेले आहे, मुलांनाही दाखवलं आहे, आम्ही सुद्धा पाहिलो. जसं खेड्यात गेल्यासारखंच वाटत होता. आणि इथं जो निसर्ग वातावरण आहे, झाडामध्ये बसणे आणि चुलीवर भाजलेलं जेवण घेणे आणि गरम गरम हुरडा खाणे, हा जो आनंद आहे हे आपल्याला घरात किंवा महालात किंवा हॉलमध्ये बसून हॉटेलमध्ये जाऊन मिळणार नाही. हे तर मला प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे.
सोलापूर येथील कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून परिसरातील शेतकऱ्यांना शेतीपूरक उद्योग करण्यासाठी मार्गदर्शन शिबिरे आयोजित केली जातात. त्यातून त्यांना उद्योग करण्यासाठी उपयुक्त असणारं ज्ञान आणि प्रत्यक्ष करावयाची कृती यांचे प्रशिक्षण दिले जाते. काही यशस्वी उद्योजकांच्या अभ्यासातून कोणता उद्योग चालू शकेल हे सांगून त्या भागात चालणारा उद्योग उभारण्यासाठी संकल्पनेपासून ते बाजारात उत्पादन विक्री होईपर्यंतचे मार्गदर्शन विज्ञान केंद्राकडून केले जात आहे.
आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये कृषी पर्यटनाचे प्रशिक्षण आयोजन केले. जवळपास 35 ते 40 कृषी पर्यटन केंद्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यातले 18 कृषी पर्यटन केंद्र असे आहेत की ज्याचं वार्षिक उत्पन्न हे 20 लाखापेक्षा जास्त आहे. आणि आज आपण पाहतोय की सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्वारीचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि ज्वारीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं हुरडा खाण्यासाठी इथं पारंपरिक पद्धतीनं नोव्हेंबर ते जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हुरडा पार्ट्या हा संकल्पना खूप रुजलेली आहे. आणि आम्ही कृषी पर्यटनामध्ये याच्यावर भर दिलेला आहे, कारण आपली स्ट्रेंथ जी आहे त्याच्यावर आपण भर दिलेला आहे. आणि ही ज्वारी जी आहे या ज्वारीचा हुरडा आणि हुरड्याबरोबरच त्याचबरोबर भाजलेली वांगी असतील, नंतर वेगवेगळ्या चटण्या असतील, नंतर वेगवेगळा भाजीपाला असेल, फळं असतील, अशा प्रकारचं वेगवेगळं जे काही उत्पादन आहे शेतातलं ते येणाऱ्या पर्यटकाला देण्यासाठी हे कृषी पर्यटनामध्ये हुरड्यावर आपण विशेष भर दिलेला आहे. आणि हे जे आज आपण कृषी पर्यटन केंद्र पाहतोय तर ह्या कृषी पर्यटन केंद्राचे जे चालक आहेत विजयकुमारजी यांना आम्ही फुले मधुरा हा ज्वारीचा वाण आपण जो आता पाहत आहेत हे फुले मधुरा हा वाण दिलेला आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा वाण त्याचा हिरवा कलर फार अट्रॅक्ट होतो जो जो कोणी हुरडा खातो त्याला, आणि हुरडा हा कणसातून लवकर रिलीज होतो, म्हणजे मोकळा होतो, म्हणजे फार वेळ चोळायची गरज लागत नाही. दुसरी गोष्ट, तो अतिशय गोड आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट <clears throat> जो आहे हा वाण जो आहे ना याचा कडबा पण चांगला आहे, म्हणजे केवळ हुरडा काढून जनावरांसाठी जो राहील कडबा त्याचासुद्धा उपयोग होऊ शकतो. आणि हुरड्याचं उत्पादन आपण जर पाहायला गेलं तर ज्वारी जर आपण एखाद्या एकरवर घेतली तर 30 ते 35 हजार रुपयाचं आपण उत्पादन घेऊ, पण त्याच्यापेक्षा आपण हुरडा जर त्याचा तयार केला तर 2,40,000 ते 2,80,000पर्यंत प्रति एकरी आपलं उत्पादन हे येऊ शकतं. हे आम्ही अनेक शेतकऱ्याच्या शेतावर दाखवून दिलेलं आहे. हे उडतान जे आहेत शेतकरी यांनी पण आपल्याला दाखवून दिलेलं आहे. यामध्ये मला आपल्याला एक सांगायचं आहे की यांना कृषी पर्यटन व्यवसायाच्या बाबतीत ज्या काही गोष्टीच्या आवश्यक असतात त्याचं प्रशिक्षण आम्ही दिलेलं आहे, त्यांना ही निविष्ठा दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी सुधारित कृषी तंत्रज्ञानाचा वापर करून या कृषी पर्यटनाची जोड त्यांनी त्याला दिलेल्यामुळं त्यांना आज ते 10 ते 12 लाख रुपयाचं वार्षिक उत्पन्न त्यांचं वाढलेलं आहे. तर मला वाटतं की याचा प्रसार होण्याची गरज आहे. कृषी पर्यटन केंद्र निव्वळ हुरडा म्हणून आपल्याला चालणार नाही, मग त्याला शाळेतल्या मुलासाठी स्विमिंग असेल, शाळेतल्या मुलासाठी रेन डान्स असेल, शाळेतल्या मुलासाठी मड बाथ असेल, या सगळ्या अशा नाविन्यपूर्ण बाबी आणि खेळणे हे यांनी सुरू केलेले आहेत. आणि या माध्यमातून काय होईल की मुलामध्ये सुद्धा ग्रामीण जीवनाबद्दल अट्रॅक्शन निर्माण होईल आणि शेतीविषयक त्यांची आवड निर्माण होईल. तर त्याच्यामुळं त्याला जे रेग्युलर तो शहरातल्या जीवनाला कंटाळलेला आहे, सगळी माणसं, सगळी गर्दी, सगळे ट्रॅफिक जाम, याच्यातून कधीतरी माणसाला 1-2 दिवस, एक दिवस रिलॅक्स राहता यावं म्हणून भविष्यामध्ये कृषी पर्यटन केंद्र मोठ्या प्रमाणावर उघडणार आहेत. महाराष्ट्राच्या बाबतीत मी आपल्याला सांगेल की गेल्या वर्षी 6 लाख लोकांनी कृषी पर्यटन केंद्राचा लाभ घेतलेला आहे.
आणि महाराष्ट्राचं 200 करोडचं उत्पन्न दरवर्षी हे कृषी पर्यटन केंद्रावर आहे आणि भविष्यामध्ये हे आपल्याला 1000-1200 करोडपर्यंत न्यायचं आहे.
महाराष्ट्रात सध्या अनेक भागात विविध स्वरूपाचे कृषी पर्यटन केंद्र वाढत आहेत आणि त्यांना पर्यटकांचा प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पूरक उद्योग करण्याची संधी मिळत आहे. शेतीच्या उत्पादनासोबत पूरक उद्योगातून उत्पादन मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पादन वाढत आहे. त्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यास मदत होत आहे.